आज सकाळी श्रीगोंदा घोडेगाव रस्त्यावर मोठी कारवाई करत 5,55,600 रुपये किमतीचा अवैध गुटखा जप्त केला. या कारवाईत गुटख्याने भरलेला एक छोटा टेम्पोही हस्तगत करण्यात आला असून एकूण 11,05,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकानं इनामदार वस्तीजवळ ही धडक कारवाई केली. या कारवाई दरम्यान पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेतले असून मुख्य आरोपी रवी बबन दळवी याला अटक करण्यात आली आहे. एक आरोपी मात्र पसार होण्यात यशस्वी झाला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांनी यावेळी बोलताना सांगितले की, अवैध गुटखा तस्करीसारख्या गुन्ह्यांवर पोलिसांची कारवाई यापुढेही सुरूच राहील. या प्रकारच्या अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी कठोर उपाययोजना राबवण्यात येत आहेत. या मोठ्या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून श्रीगोंदा परिसरातील नागरिकांनी पोलिसांच्या या तत्पर कारवाईचे स्वागत केले आहे. अवैध गुटखा व्यवसायाला आळा घालण्यासाठी पोलिसांकडून सातत्याने प्रयत्न सुरू असल्याचे या कारवाईतून दिसून आले आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या विशेष पोलीस पथकानं श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत गुटखावर कारवाई केली असता आज आम्हाला श्रीगोंदा घोडेगाव रोडवर इनामदार वस्तीजवळ RMD पान मसाला, RMD सुगंधी तंबाखू, विमल पान मसाला तसेच विमल सुगंधी तंबाखू याने भरलेला एक छोटा हत्ती टेम्पो आम्ही पकडलेला आहे. तो पकडला असता त्या टेम्पोमध्ये काही गुटखा माल तसेच त्याच्या घरी काही गुटखा माल आम्हाला आढळून आला. आमच्या विशेष पथकानं कारवाई केली असता आम्हाला 5,55,600 रुपयाचा गुटखा माल तसेच या गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन असा मिळून आम्ही एकूण 11,05,600 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यामध्ये रवी बबन दळवी हा मुख्य आरोपी गुटख्याची तस्करी करत व हस्तांतरित करताना आम्हाला आढळून आला आणि एक आरोपी फरार झालेला आहे. आमचं पथक त्याचा शोध घेत आहे. अशा प्रकारे आमच्या विशेष पथकानं आज गुटख्यावरती आणि गुटख्याच्या वाहतुकीवरती कारवाई करत 11,05,600 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही जिल्ह्याभरात अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
Lokkranti News करिता किशोर मचे, श्रीगोंदा.